हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपणासमोर एक कथा सादर करत आहे. त्याचं शीर्षक आहे भोग. उन्हाळ्याचे दिवस, दुपारची वेळ, सूर्य जणू आगच ओतत होता. उन्हाच्या भीतीनं कोणी घराबाहेरच पडत नव्हता. अशाच वेळेस एका गल्लीच्या कोपऱ्यातून आवाज यायला लागला, सुया पिना काटे फुगे घ्या, केसाला भांडी घ्या. आता तुम्हाला प्रश्न पडेल, हा आवाज कोणाचा? हा आवाज दुसऱ्या तिसऱ्या कोणाचा नसून एका स्त्रीचा होता. अंगावर फाटकं लुगडं गुंडाळलेली, केसाचा बुचका पाडलेली, अंग सारं घामानं ओलं झालं होतं. तिच्या पायात वाहन नव्हते. एका काखेत पोत्याची पिशवी आणि दुसऱ्या काखेत तिच्या काळजाचा तुकडा. तिच्या काळजाचा तुकडा म्हणजे तिचं पोटचं लेकरू. वय असेल अवघे 7-8 महिने. अशा आपल्या लेकराला आणि पिशवीला सावरत ती भर उन्हात रस्ता तुडवत होती आणि जोरजोऱ्यात सुया पिना घेण्यासाठी अर्थ ठोकत होती. गल्ली न गल्ली पार करत होती, पण तिच्या आरोळीला ओ देत नव्हतं कुणी. कुणी घराच्या बाहेर निघत नव्हतं. सकाळपासून हिंडणारी ही स्त्री आता थकली होती. काखेत असणाऱ्या लेकरानंही आता रडणं सुरू केलं होतं. आई दिवसभर उपाशी असल्यामुळे बाळालाही दूध आलं नाही आणि ते दोघे सकाळपासून उपाशीच रस्ता तुडवत होते. लेकराचं रडणं एवढं वाढत होतं की त्याचं रडणं थांबावं म्हणून ती कसाबसा प्रयत्न करत होती. तिने अनेक प्रयत्न केले, पण तिच्या प्रयत्नांना यश आलं नाही. ती घाबरली. ती बाळाचं रडणं थांबावं म्हणून एका ठिकाणी बसली आणि तेव्हाच तिला एका घरातून आवाज आला, ए माय, चहाची गाळणी आहे काय? तेव्हा ती कसाबसा ते आपलं सामान सावरत व आपल्या बाळाला सावरत निघाली आणि म्हणाली, माय, तुम्हाला जे हवं ते घ्या, पण माझ्या बाळाला थोडंसं दूध द्या. आपल्या बाळासाठी व्याकुळपणे विनंती करत दूध मागणाऱ्या त्या आईला पाहून त्या स्त्रीच्या मनात मात्र दया आली. तिने अर्धा ग्लास दूध आणून दिलं तेव्हा तिच्या नजरेत मात्र ती देवापेक्षा कमी नव्हती. त्या आईने तिच्या पिशवीत असलेला चमचा काढला आणि बाळाच्या तोंडात चमच्याने दूध ओतू लागली. भुकेने व्याकुळ असलेल्या मुलानंही गटागटा ते दूध पिलं आणि तेव्हाच तिच्या मनाला शांतता लाभली. तेव्हा ती त्या बाईचा धन्यवाद म्हणून तिला हवे त्या वस्तू देऊन ती घराकडे वळली. आपलं लेकरू शांतपणे झोपलंय हे पाहून तिला मात्र खूप आनंद झाला. आपल्या बाळाला कुशीत घेऊन ती घराकडे निघाली. घरी पोहोचताच तर तिचा नवरा मात्र दारू पिऊन त्या दारात लोळत होता. तिने त्याच्याकडं दुर्लक्ष केलं आणि ती घरात आली. घरात आल्या आल्या तिचा नवरा उठला आणि म्हणाला, दे, आज जेवढे पैसे जमा केलेस तेवढे दे. दिलेल्या पैशाने आपला नवरा दारूच पिऊन पैसे बर्बाद करेल हे तिला कळालं होतं, म्हणून तिने नकार दिला आणि तेवढ्यात तिच्या नकार दिल्यामुळे तिच्या नवऱ्याला राग आला आणि तो तिच्याकडे वळला. परिस्थितीनं त्या स्त्रीलाही खंबीर केलं होतं. नवरा आपल्याकडे वळतोय या भीतीनं ती घाबरली नाही, तिथेच उभी होती. आणि तेव्हाच त्यानं तिच्यावर मारहाण करण्यास सुरुवात केली. स्वतःला वाचवण्याचा ती प्रयत्न करत होती, पण कमजोरीने तिच्याही अंगात अवसान नसल्यासारखे झाले. तेव्हाच तिच्या नवऱ्यानं तिच्या गळ्याला हात लावलं आणि तितक्याच रागात तो तिचा गळा दाबू लागला. एवढ्या आवाजातही लेकरू शांत झोपलंय हे पाहून तिला नवल वाटलं. तिने तिच्या नवऱ्याचा हात तिच्या गळ्यावरून काढला आणि आपल्या लेकराला कुशीत घेऊन ती त्याच्याजवळ जाऊन त्याला उठवायचा प्रयत्न करत होती. बाळ उठत नव्हता. उन्हातान्हात फिरून गटागटा दूध पिऊन तो बाळ झोपला तो कायमचाच. आपल्या बाळाला कायमचं झोपलेलं पाहून तिच्या हृदयात मात्र आता वेदनांचे ज्वालेच जळत होते. तितक्यात तिचा नवरा परत तिच्याजवळ आला, तिचा गळा दाबला आणि तेव्हा तिला श्वास घेण्यात अडचण येताच तिचाही श्वास तिथेच थांबला. आपल्या बायकोची व लेकराची अवस्था न पाहता त्याच्या डोक्यावर चढलेल्या दारूच्या भुताने मात्र त्याला वेडेच करून टाकले.
आपल्या बायकोच्या आणि लेकराच्या अवस्थेकडे मात्र त्याचं लक्षच नव्हतं. त्याचं लक्ष होतं ते फक्त पैशाकडे. त्या अवस्थेतही तो फक्त तिच्याकडचे पैसे घेऊन पळून गेला आणि त्या दोघांचे देह मात्र तिथेच पडून राहिले. आता मला सांगा, काय चूक होती त्या स्त्रीची? गरिबीत जन्मली ही चूक की व्यसनी नवरा ही चूक? वयाच्या आधी यातना भोगल्या ही चूक की नशिबात फक्त नि फक्त भोग हे चूक? तर हे आहे या कथेच्या शीर्षकामागील कहाणी. धन्यवाद. मित्रांनो, खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद.